दिनांक तीस जुलै दोन हजार बारा, परभणी. dnyaneshwari च्या बाराव्या अध्यायामधील बाराव्या अध्यायामध्ये भक्तीवर स्वतंत्र निरूपण आपण करीत आहोत. नारद भक्ती सूत्र हा विषय आहे. ऐंशी तास झालं आपण बोलत आहोत किंवा बोललो आहोत. आता त्या ऐंशी तासामध्ये आपण एका सिद्ध पुरुषांचं आणि आपलं मत जे आपल्याला ऐंशी तास झालं आपण बोललो, ज्यामध्ये आचार्य रजनीश ज्याला ओशो म्हणतात त्यांचं आपल्याला भावलेलं, आपल्याला आवडलेलं आणि तसंच त्याच्यावर ते आपलं असं दोन्ही मिक्स आणि काही संत घेऊन आपण निरूपण ऐंशी तास नारद भक्ती सूत्रावर केलं. आता दोन सूत्र राहिलेत, ते नंतर मी घेईल, फार व्हास्ट आहेत आणि तो विषय पुन्हा येणार आहे, त्यावेळेस आपण घेऊत. आत्ता ह्या आज जे आपण सुरू करणार आहोत, दुसरे विद्वान हिंदुस्थानचे कृपालुजी महाराज ते आणि आपलं निरूपण मिक्स असं, आपलं ओपिनियनही असेल, निरूपणही असेल. कृपालुजी महाराज बत्तीसव्या वर्षी त्यांना जगद्गुरू अशी पदवी मिळाली. चार जगद्गुरू होऊन गेले, स्वयंघोषित जगद्गुरू नाही येते. जगद्गुरू त्यावेळेस होत असतात की सहाशे पंडित वेगवेगळ्या शास्त्रांचे एकाच वेळेस परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेत उत्तीर्ण झालं पाहिजे. काशीमध्ये होती धर्मसभा. भगवान शंकराचार्य, भगवान रामानुजाचार्य, निंबार्काचार्य आणि माधवाचार्य हे चौघांना जगद्गुरू म्हणून पदवी पूर्वी मिळाली, आज ते नाहीत. आणि पाचवे जगद्गुरू सध्याचे म्हणजे हे कृपालुजी महाराज यांना मिळालेली आहे. आता आपण ज्या भागाकडे वळणार आहोत तो नंतर मी सांगतो. आधी ब्याऐंशी सूत्र काय आहे, नारद भक्ती सूत्राचं फक्त उल्लेख करणार आहे. आता फार कॅसेट लागतील आणि पुन्हा तो विषय येणार आहे नवविधा भक्तीमध्ये, त्यावेळेस मी ते वर्णन करील. सूत्र ब्याऐंशी गुणमहात्म्य शक्ती रूपासक्ती पूजासक्ती स्मरणासक्ती दास्यासक्ती सख्यासक्ती कांतासक्ती वात्सल्यासक्ती आत्मनिवेदनासक्ती तन्मयतासक्ती परमविरहासक्ती रूपा एकवाप्येकादशदा भवती. अर्थ, ही प्रेमरूपिणी भक्ती मुळात एक स्वरूपा असली तरी त्या त्या भक्तांच्या भिन्न भिन्न आसक्तीमुळे गुण महात्म्य शक्ती परमेश्वराविषयी आसक्ती निर्माण होणे त्याच्यात पहिलं आहे. आपापलं काय भावतं भक्ताला तो प्रकार भक्त उचलतो. गुणासक्ती, प्रभूचे गुण आवडलेत त्यामुळं प्रभूकडे आपण आकृष्ट झालो. गुणासक्ती, रूपासक्ती, प्रभूचं सौंदर्य आवडलं त्याच्याकडे आकृष्ट झालो. पूज, आता रूपासक्तीमध्ये गोपिका येतात. पूजासक्ती, कोणाला पूजाच आवडते, घरी पूजा कशी काय ते नंतर घेऊ, एकेकावर खूप मोठं निरूपण आहे, पण आता नको, आपण तो भाग नंतर येईल त्यावेळेस घेऊया. मला वाटतं ज्यावेळेस नवविधा भक्ती भगवान व्यासांची येईल त्यावेळेस नारदांचे हे सूत्र त्याच्यामध्ये येतील. स्मरणासक्ती, स्मरण प्रभूचं अखंड स्मरण जे मी म्हटलं त्याची आसक्ती. दास्यासक्ती, दास्यभाव, दास्यासक्ती, सख्यासक्ती, मित्रभाव, मित्रभावानी परमेश्वरावर प्रेम करणारे.
दास्यासक्ती, दास्यभावाने प्रेम करणारे. कांतासक्ती, कांतभाव, परमेश्वराला पती समजून प्रेम करणाऱ्या. वात्सल्य शक्ती, वात्सल्य भाव परमेश्वराविषयी निर्माण होणे. आत्मनिवेदनासक्ती, तन्मयता शक्ती, या रूपाने अकरा प्रकारची भक्तीचं स्वरूप सांगितलंय. त्याचा आपण पुढे आपण हे घेऊया. फक्त स्लाइड टच दिलाय मी, आपण त्याचं निरूपण भविष्यात घेऊ. त्याच्यानंतर पुढचा श्लोक येतो, कारण आज हे संपून आपल्याला कृपालूजी महाराजांच्याकडे वळायचंय. त्र्याऐंशीवं सूत्र आहे. इत्येवं वदन्ति जनजल्पनिर्भया एकमताः कुमारव्यास शुकशांडिल्य गर्ग विष्णू कौंडिन्य शेषोद्भव वारुणी बली हानुमद्विभीषणादयो भक्तचार्या. पहा कोणाकोणाचे उदाहरण दिलेत. लोकांच्या निंदास्तुतीच्या वल्गणेच्या बाबतीत निर्भय असणारे लोक काय मानतात हे ज्यांनी केव्हाच ऐकलं नाही, समाज आणि घरच्या लोकांचं, त्यांची फक्त नावं दिलीत मोठ्यांची, हं त्यांनाही त्रास झालाय. किंवा लोकांनी नावं ठेवली. सनत कुमार, हे चार सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार, भगवान नारदांनी त्यांचं नाव घेतलंय. हे चार मानसपुत्र आहेत. वय वर्ष पाच वर्षाच्या आयुष्यात पूर्वी होते ना आजही आहेत. नंग धडंग आहेत दिगंबर जैन, आणि कुठेही त्यांना मज्जाव नाही. कुठेही जा, चार भाऊ बरोबर राहतात, सनक, सनंदन, सनतकुमार, सनातन, हे चार भाऊ. भगवान व्यास स्वतः, शुकमुनी शुकाचार्य, शांडिल्य ऋषी, गर्गाचार्य, विष्णू, कौंडिन्य, शेष शेषनाग, उद्धव, अरुणी, बलिराजा, हनुमान, बिभीषण आदी इतक्यांचे नावं घेतले व्यासांनी. एकेका भक्तावर जर बोलायचं तर खूप लागेल. का घेतले हे नावं?
एक एक बघतायत, पण आज नको याच. आदी भक्ती मार्गातील श्रेष्ठ आचार्यगण एकमताने असेच म्हणतात. सूत्र एक्क्याऐंशी मध्ये सांगितल्याप्रमाणे भक्ती ही श्रेष्ठ आहे असेच म्हणतात. एक्क्याऐंशी सूत्रामध्ये जी सांगितली ही भक्ती श्रेष्ठ आहे, हे सर्वांचे नावं दिलेत. नारदानी सर्टिफिकेट यांच्याकडून घेतलंय की हे मी एकटा सांगत नाहीये, हे माझे सगळे साथीदार आहेत, यांचे नावं घेतलेत. पुढे यांचं आपण नंतर शेवटी शेवटी घेऊया, मला आठवण द्या. यम इदं नारद प्रोक्तं शिवानुशासनं विश्वसिति श्रद्धते सप्रेष्टं लभते सप्रेष्टं लभत इति. अर्थ आहे, जो या नारदानी सांगितलेल्या मंगलमय उपदेशावर विश्वास तसे श्रद्धा ठेवतो तो आपल्या प्रियतमाचा लाभ मिळवतो, प्रियतमाचा लाभ मिळवतो. दोनदा म्हटलंय श्रद्धन येदम नारद प्रोक्तम, नारदानं जे सूत्र सांगितले, जी व्याख्या केली त्या प्रकारे तुम्ही जर गेलात तर जो तुमचा इष्टदेव असेल, दोन वेळेस सांगितलंय, श्रद्धते सप्रेष्टम लभते सप्रेष्टम लभते इति, प्रियतमाचा तुमच्या लाभ तुम्हाला मिळेल, प्रियतमाचा तुमच्या तुम्हाला लाभ मिळेल. हा आशीर्वाद आहे या श्लोकामध्ये नारदाचा, की भगवान तुमचे मनोरथ पूर्ण करतील जर माझं सांगितलेलं पूर्ण अनुसरण केलं तर. आता आपण एकदम कृपालूजी महाराजाकडे वळूया आणि आता तो भाग थोडा जड असेल. आत्तापर्यंत मानसशास्त्रीय ढंगाने आपण गेलो ऐंशी तास, आता सूत्रावरच बोलणार आहे पण शॉर्टमध्ये. पहिल्या सूत्रापासून कृपालूजी महाराजांनी वेदांताच्या दृष्टीने उपनिषद, भागवत ह्या सगळ्यांचा समन्वय करून, मी संत कमी घेईल कारण फार मोठं होईल, मधून मधून आपण संतांचं घेतच असतो किंवा आपण घेणारच आहोत. तर कृपालूजी महाराज काय म्हणाले, पण थोडं जड असेल, म्हणजे पचणार नाही असं नाही, पण शब्द काय आहेत आपण आजपर्यंत शब्द नाही इथे इकडे शब्द संपदा नाही वापरली. धार्मिक शब्द संपदा कोणकोणती आहे, काय काय आहे ती नाही वापरली. पण टेक्निकलिटीज भक्तीमध्ये वेद वेदांतामध्ये कसं निरूपण झालंय तो भाग आपण पाहणार आहोत. थोडा जड भाग असेल, लक्ष देऊन ऐका, तयारी चांगली होऊ शकते. कृपालुजी महाराजांनी नारद शब्दांची व्याख्या केली. What is Narad? Narad. नरसेद्यम नारम नारम द्यती इति नारदः. नरसेद्यम नारम नारम द्यती इति नारदः. मनुष्याच्या अज्ञानाला नष्ट करून जो प्रेम प्रदान करतो नारद. मनुष्याच्या अज्ञानाला नष्ट करून जो प्रेम प्रदान करतो त्याला नारद म्हणतात. नरद सेद्यम नारम नारम द्यती इति नारदः. वेदामध्ये तीन मार्ग दाखवलेले आहेत. कृपालुजी महाराज म्हणतात वेदामध्ये तीन मार्ग दाखवले. नंबर एक कर्म, भगवंताकडे जाण्याचे तीन रस्ते. आणि म्हणून भगवद्गीतेमध्ये असं म्हटलंय, सगळेजण म्हणतात त्रिकांड, वेद त्रिकांड बोलीला. वेदामध्ये तीन कांड आहेत, तसं भगवद्गीताही तीन कांडाची आहे. तीन मार्ग दाखवले, तीन मार्गातून परमेश्वराकडे जाता येतो. कर्म एक, दोन ज्ञान, दोन तीन भक्ती. लक्षात घ्या, कर्म ज्ञान भक्ती. आपण मात्र थोडा फरक केलाय, कारण याची कन्फ्युजन मात्र इथे एक झालंय सगळ्यांचं. कर्मातून जा, कोणी म्हणतं ज्ञानातून जा, कोणी म्हणतं भक्तीतून जा, कोणी म्हणतं तिघाच्या समन्वयातून जा. मग भगवद्गीतेविषयी देखील असंच झालंय. काही नाही असं म्हटलं, हा कर्तव्य प्रधान कर्मप्रधान ग्रंथ आहे, कर्मप्रधान आहे. मग बाळकोबा, विनोबा भावे, महात्मा गांधी या सगळ्यांनी भगवद्गीतेविषयी असं लिहिलं की हा कर्तव्यप्रधान ग्रंथ आहे, कर्मप्रधान ग्रंथ आहे.
यांनी तो भाग घेतला. कोणी सांगितलं ज्ञानप्रधान आहे, कारण अर्जुनाला पुष्कळ उपदेश दिला ज्ञान. आणि तिसऱ्याने सांगितलं भक्तिप्रधान आहे. तिघांचे अर्थ पुन्हा वेगळे आहेत. जे म्हणतात कर्मप्रधान आहे तर त्यांनी काय केलंय, श्रीकृष्णाला प्रोफेसर समजलंय युनिव्हर्सिटीमधला, की अर्जुन मोहग्रस्त झाला, अजय काके मामे यांना मी कसं मारू म्हणाला. आज भगवान कृष्णाने सांगितलं चल कमॉन ये, त्याला विद्यार्थी समजले आणि त्याला जे भाषण ठोकलं, अरे कर्तव्य कर्म केलं पाहिजेस, असं पळपुट्यासारखा पळू नकोस. आणि म्हणून कर्तव्य कर्म संसारात असं केलंच पाहिजे. भगवंत अवतार त्याच्यासाठी होता का? एक प्रोफेसर जी गोष्ट सांगू शकतो त्यासाठी गोलोकातले स्वामी यावे लागतात काय देशात? भगवान व्यास नव्हते, भीष्माचार्य नव्हते, गर्गाचार्य नव्हते, एकापेक्षा एक होते. कर्तव्य सांगायचं असलं आपल्या कुलकर्णीबाई गेले असते सांगायला छडी घेऊन. आणि दुसरं कर्म म्हणजे शेवटी पुन्हा तिथे कन्फ्युजन झालंय, कारण कर्म मार्ग आणि कर्मयोग याच्यातला फरक आजही हिंदुस्थानमध्ये समजलेला नाही. कर्मयोग म्हणत असताना काही विद्वानांना आपल्या बुद्रुककरांनी विचारलं, नाव नाही घेणार त्या विद्वानांचं, फार मोठे भारतीय भारतातले विद्वान आहेत, त्यांना विचारलं का हो कर्ममार्ग आणि कर्मयोग याच्यामध्ये फरक काय? काही नाही म्हणले फरक. कोणी कर्ममार्ग म्हणतं, कोणी कर्मयोग म्हणतो, शब्दामध्ये फरक आहे. अनुभव नसला काही अर्थ सांगितले जातात. ज्ञानमार्ग आणि ज्ञानयोग एकच म्हणतात, भक्तिमार्ग भक्तियोग एकच म्हणतात. म्हणून अर्थ चुकले हिंदुस्थानात, मोठ्यांचे चुकले, छोटे तर जाऊ द्या बिचारे. आणि म्हणून कर्म, ज्ञान आणि भक्ती. मग ज्ञान आणि भक्ती, भक्ती म्हणजे आपल्याला माहिती आहे, टाळ कुटणे, भजन म्हणणे, मृदंग वाजवणे, गीत गाणे, अभंग म्हणणे, रागरागिणीद्वारे हे करणे, भजन, सगळं बस असं भजन आणि भोजन, पूजा करणे, संपलं. ही भक्ती. कुठे सांगितले, कुठल्या लाईनमध्ये भगवंतानी? भगवद्गीतेमध्ये, dnyaneshwari मध्ये कुठल्या ओवीत सांगितलंय असलं भजन, असलं कर्मन, असली भक्ती? कुठे सांगितली नऊ हजार ओव्यात? म्हणून हे ग्रंथ नाही समजले.
कारण यांनी आता कर्म मार्ग वेगळा, कर्म मार्ग अगोदरची सीडी आहे, कर्मयोग नंतरची सीडी आहे. कर्म मार्ग म्हणजे तुम्हाला वॉशिंग्टनला जायचं आहे, तुम्ही कुठे आहात? परभणीत आहात. मग परभणीतून विमान आहे का? नाही. अनेक खेड्यामध्ये आपण राहतो, अनेक शहरामध्ये राहतो परभणी जिल्ह्याच्या. तिथून मुंबईला विमान असेल, मग विमानापर्यंत जायला तुम्हाला अनेक रस्ते आहेत. ते रस्ते कोणते? सायकल. कोणी म्हणले दिंडीच घेऊन जाऊ आम्ही, दिंडी ठीक आहे, महिनाभर लागेल, जा मुंबई दिंडी पायी पायी झेंडा घेऊन. कोणी म्हणेल मी सायकलवर जाईल, आपली कॅपॅसिटी आपली पात्रता सायकलची आहे. कोणी म्हणेल स्कूटरवर जाईल, कोणी म्हणेल मोटरसायकलवर जाईल, कोणी म्हणेल कारमध्ये जाईल, कोणी म्हणेल रेल्वेवर जाईल. त्याच्यातही पॅसेंजर एक्सप्रेस, सुपरफास्ट एक्सप्रेस अशा गाड्या आहेत. पैशाची पात्रता किती आहे त्याच्याप्रमाणे हे जाईल.